MANDESH SAMRAT news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल लवटे. शनिवार दिनांक 25/10/2025 रोजी शिवतीर्थ मंगल कार्यालय, साळमुख, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आम्ही स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर, एक दिवसीय शिबिर आयोजित केलेलं आहे. सदर शिबिरास मार्गदर्शक म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत जाधव, फिनिक्स अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष अजित दगडे सर, युनिक अकॅडमीचे अनुभवी शिक्षक निलेश देशपांडे सर आणि मुंबई या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल पदावरती कार्यरत असलेले दिलीप माने सर हे मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभणार आहेत. आणि या शिबिराचा मुख्य उद्देश हा आहे की ग्रामीण भागामध्ये पालकांच्या समोर आपल्या पाल्याच्या करिअरच्या अनुषंगानं पडलेला प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आणि आपण जर हे क्षेत्र निवडलं तर विद्यार्थी ह्या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये आल्यानंतर त्यानं बेसिकली काय तयारी केली पाहिजे, काय गोष्टी केल्या नाही पाहिजेत, काय गोष्टी केल्या पाहिजेत याचं इत्थंभूत ज्ञान देण्यासाठी आम्ही हे एक दिवसाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी या परिसरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की 25/10/2025.